कोपरखैरणे सेक्टर 4मध्ये असलेल्या एका ज्यूस सेंटरच्या 55 वर्षीय महिलेला एका इसमाने तेथे असलेल्या उसाच्या काडीने मारहाण केल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. हा सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. मारहाण झालेल्या महिलेने कोपरखैरणे पोलीस ठाणे गाठून मारहाण करणाऱ्या इसमाविरोधात तक्रार दाखल केल्यावर पोलिसांनी सोहेल शेख याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तसेच अशा प्रकारच्या घटना परिसरात कुठे घडत असतील तर नागरिकांनी त्वरित 112 या क्रमांकावर संपर्क साधून पोलिसांना कळवावे, असे आवाहन कोपरखैरणे व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी केले आहे.
नमस्कार. कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये सेक्टर 4 या ठिकाणी एक केपी प्लाझा म्हणून वीर ज्यूस सेंटर आहे. वीर ज्यूस ह्या ठिकाणी श्रीमती पप्पी चौधरी ह्या 55 वर्षाच्या महिला या ज्यूसचे फळं सोलत असताना सोहेल शेख नावाचा व्यक्ती त्या दुकानात कारण नसताना आला. त्या फिर्यादीवर वाद घातला आणि त्यांच्याच ज्यूस सेंटरमधले ऊसाची कांडी घेऊन त्या महिलेवर त्यांनी महिलेला मारहाण केली होती. त्या अनुषंगाने महिला आज दिनांक 12 तारखेला आज पोलीस स्टेशनला आल्या. त्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र बघितले आणि त्या अनुषंगाने आम्ही FIR नोंदवून घेतली. FIR नोंदवल्यानंतर सोहेल शेख या आरोपीला अरेस्ट केली आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठल्याही धंदेवाल्यावर कोणीही कारण नसताना दमदाटी करणार नाही, धमकी देणार नाही, कारण असो किंवा नसो, हे सुरक्षित आणि फुल न्यायिक पद्धतीनं कोपरखैरण्याला काम केलं जाईल. कुठल्या नागरिकांना कोणी असे कारण नसताना धमकी देत असतील किंवा जबरदस्ती करत असतील तर त्यांनी आमच्या 112 नंबरवर अथवा पोलिसला येऊन डायरेक्ट संपर्क करावा, जेणेकरून आम्ही त्या ताबडतोब कारवाई करू. धन्यवाद.